आई बाबा पठारे सर शिवाजी सर सर्व ज्येष्ठ आई बाबा लेवलचे सर्व मंडळी आणि उपस्थित सर्व बंधु भगिनी सर्वांना माझा नमस्कार आता एक महिन्यानंतर आपलं मतदान आहे मतदानामध्ये जलातला कोण चिखलफेक करायची ती करू दे माझी आपल्याला एवढीच विनंती की आपण फक्त जे केलेलं काम आहे ते प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवा जे खरं खुरं आहे का अगदी चलनी नाण्यासारखं आहे बंद्या रुपायासारखं आहे ते रुपयाचा दांगा आपल्याला पोहोचतो आपल्याला जनता खूप हुशार आहे मतदार हुशार आहे प्रत्येकाला काय खरं काय खोटं हे माहिती आहे थोडक्यातच वाडा वाडा तालुक्याचा आराखडा मी आपल्यासमोर मांडतो वाडा तालुक्यातील सत्तर टक्के भाग आपला भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये आहे या लोकसभा क्षेत्रामध्ये वाडा तालुक्यातीलच ता आपले विशाल संतोष पाटील नाना गाव त्यांची पूर्ण ज्यांनी युट्यूबवरती नीटचा अभ्यास केला होता या विद्यार्थ्याची पूर्ण मेडिकलची एम बी बी एस ची, ची फी सोळा साडे सोळा लाख रुपये आपल्या जिजाऊकडून भरण्यात आलेली आहे आणि त्या विद्यार्थ्याला पूर्ण पूर्ण शिक्षणाची जबाबदारी आपण घेतलेली का पहिल्याच वर्ष सांभूर नाही पुढे एम डी एम एस जे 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 शिकायचं आहे ते शिकवण्याची जबाबदारी आपली दुसरं उदाहरण त्या समृद्धी जाधव म्हणून खानेवलीची मुलगी आहे जी मुलगी अत्यंत गरीब समाजात जन्माला आलेली परंतु ती हुशार होतकुर आहे अकरावी बारावीला आपल्या झळपोलीच्या कॉलेजमध्ये होती तिचा वाराणसी इथे आय आय टीला नंबर लागलेले ला त्या आय आय पूर्ण खर्च आपले जिजाऊ करते त्याच्या पुढचं आय आय टीच्या पुढे तिला आय आय एम करायचं असलं तरी पूर्णच्या पूर्ण तयारी आपल्या जिजाऊ मार्फत करून दिली जाते हेही लोकांना तिसरी विद्यार्थिनी आपली दिव्यता प्रफुल अधिकारी मला वाटतं तिचे आई बाबा बसलेही असतील इथे या विद्यार्थिनी अंध आहे तिच्या आई बाबांच्या बरोबर जिजाऊ तिच्या बरोबर आहे आता ती रेडिओ जॉकी कोर्स करते महाराष्ट्रातून एकटी निवडली गेली आहे आणि राष्ट्रीय दिव्यांग दिव्यां दिव्यां सशक्तीकरण संस्था डेहराडून त्यांनी शिकत आहे त्याच बरोबर एक दिवशी आम्ही प्रवासात होतो शहापूरवरनं ठाण्याकडे निघाला होतो त्या दिवस आम्हाला एका ताईचा फोन आला कल्याणी कमलाकर पाटील मला वाटतं बिलोशीच्या आहेत त्या त्यांचा फोन आला तर मी स्वतः अपंग आहे माझे पती आजारी आहेत ते घरचे घरीच आहेत दे, कसले काम करत नाही आणि माझा मुलगा एमबीबीएसला शिकतो दोन वर्ष झाले या वर्ष तिसरा आहे तुम्ही काही करून त्याची फी उद्याला तिला परीक्षेला त्याला भरू देणार नाही त्या प्रवासामध्ये आम्ही महेंद्र ठाकरे माझ्या बरोबर होते प्रवासामध्ये आम्ही पैशाची अरेंजमेंट केले आणि पाच लाख रुपयाच्या फी त्याचे शिक्षण थांबलेलं शिक्षण सुरू करण्यासाठी आपण प्रयत्न केले हेही समाजाच्या चौथी गोष्ट वाडा तालुक्यामध्ये आपले मेडिकल कॅम्पमार्फत जवळजवळ जनरल ब्लड ब्लड कॅन्सर व इतर सर्व आजाराचे बावीस हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुग्ण आहेत आपले समाज बांधव आहेत ऑपरेशन आपल्या वाडा तालुक्यातले एक हजार पन्नास झालेले पोलीस अकॅडमीचे विद्यार्थी एकशे चौतीस आहेत चष्मे वाटप दोन हजार सहाशे त्रेपन्न लोकांना झालेले आहेत आपल्या वाडा येथील वाचनालयातील यशस्वी विद्यार्थी चोवीस आहेत म्हणजे प्रशासनामध्ये विविध पदावर नोकरी लागले आहेत पोलीस बारा लागलेले आहेत फॉरेस्टमध्ये आता तर झालेल्या मध्ये दोन लागलेले आहेत एम एस एफमध्ये बारा लागले सोळा लागलेले आहेत एस आर पी एफमध्ये चार लागले आहेत आर्मीमध्ये दोन असे साठ विद्यार्थ्यांना आपण अपन आपल्या अपन जिजाऊमार्फत या वाडा तालुक्यातील विद्यार्थ्यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत इतर मदत जे हॉस्पिटल आणि शिक्षणासाठी इतर मदत आपण अठ्ठावीसशे सत्तावन्न लोकांना केलेली आहे सध्या ते वाचनालयातील विद्यार्थी वा एकशे सत्त्याऐंशी आहेत हॉस्पिटलमध्ये हजारोच्या संख्येने येत आहेत महिला लाभार्थीत आपले मेहंदी क्लासेस शिवन क्लासेस विविध प्रकारचे क्लासेस करण्यामध्ये एकतीसशे एक्केचाळीसशे एक एक बासष्ट आहेत आपल्या वाडा आय टी आयमधूनही हजारच्या वरती विद्यार्थ्यांना शिक्षण दिलेले अगदी मोटर वायंडिंगपासून वेल्डिंगपासून नर्सिंगपासून विविध प्रकारचे जे कोचिंग क्लासेस आहेत ते दिलेले आहेत हे सगळ्या गोष्टी आपण समाजापर्यंत पोहोचवा आपला एक ग्रुप त्या ग्रुपवरती सर्व एक नावं टाकली जातील काहीला टाकून घ्या आणि त्या त्या माणसापर्यंत होता आणि त्याला सांगा आपल्याबरोबर आपले विविध सरपंच आहेत ग्रामपंचायत सदस्य आहेत पंचायत समिती सदस्य आहेत या सर्वांना विनंती करा का आपापल्या स्तरावरती आपण जास्तीत जास्त लोकांकडे प्रचार प्रसार पाहा जात भेद धर्मापलीकडे आपल्याला जाऊन आपल्याला या वाड्या तालुक्यातली जी साठ सत्तर हजार वर्टिंग आहे ऐंशी हजार वोटिंग आहे यातील मतदान काढायचंय आपल्याला की ते तीस तीस चाळीस टक्के मतदान होतं ते थांबता नव्वद पंच्याण्णव टक्केपर्यंत मतदान काढून त्यातील ऐंशी नव्वद टक्के मतदान आपल्याला कसं होईल ते आम्हाला प्रत्येकाला आप बघायचं आपल्याला मी सांगितले अठ्ठावीस जानेवारीच्या जा, सभेमध्ये आपल्याला शेवटचा मतदार खासदार करायचंय मग परत तुम्ही सांगाल का तुम्ही वाडा तालुक्यासाठी काय केलं मुख्यमंत्री तुमचे आता जवळचे आधीचे मुख्यमंत्री जवळचे मी अकोलडचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतानाही सांगितलं होतं वाड्या तालुक्यामध्ये आपल्याला कृषी विज्ञान केंद्र झालं पाहिजे आमरापूरच्या जागेमध्ये जिथे माझा शेतकरी चुकी झाला पाहिजे त्या काळातही सांगितलं होतं आणि आता जे शिंदे शिंदेसाहेबांनाही पत्र दिले मी पत्र पत्रकार महोदयांना देतोय का वाडा तालुक्यामध्ये ए पी मार्केट झालं पाहिजे त्याप्रमाणे आयनोलीला नवी मुंबईमध्ये तशा प्रकारचा नाशिकपासून येणारा भाजीपाला हा इकडनं येऊन वेस्टर्न मुंबईपासनं तर डहाणूपर्यंत भाजीपाल्याची व्यवस्था शेतकऱ्यांच्या दुधाची व्यवस्था त्याचं संकलन ते झालं पाहिजे ते जे शेतकरी पिकवतो ते त्या शेतकऱ्यांच्या संकलन अमरापूर येथील ए पी एम सी मार्केटमध्ये झालं पाहिजे कुडूसच्या पोलीस स्टेशनबाबत मला तिथल्या इंडस्ट्रीच्या लोकांनी पत्र दिले दिली होते आपले पटेल पत्रकार साहेब आहेत त्यांनी पत्र, पत्र दिली होती त्यानुसार मी सातत्याने मागचे गृहमंत्री साहेब होते देशमुख साहेब त्यांच्याकडे फॉलोअप घेत होतो आताच्या मुख्यमंत्र्यांकडे सातत्याने फॉलोअप आता सुरू आहे त्यांच्या रिमार्क पत्र खाली गेलेले का जेणेकरून इंडस्ट्रीमध्ये आपल्याला आपलं एक चांगलं पोलीस स्टेशन स्टेशन झालं पाहिजे कारण अनेक ठिकाणी चोऱ्या होतात आणि होऊन त्या वस्तू मिळत नाही चोर पळून जातात त्याचप्रमाणे जी मेलेली इंडस्ट्री आहे ती जिवंत करण्यासाठी मी प्रयत्न करतो आहे का जेणेकरून आपल्याला एक जिजाऊचा स्वस्त संस्थापक म्हणून प्रयत्न करतोय का मला ही वाड्याची इंडस्ट्री ज्याप्रमाणे बाजूला सेल्वास गुजरातला विजेचे रेट आहेत इंडस्ट्रीसाठी ज्या सोयी सवलती आहेत त्या सोयी सवलती वाड्याला निर्माण करून द्या कारण इथली इंडस्ट्रीमधल्या ऐंशी टक्के कंपन्या बंद पडल्यामुळे आमच्या तालुक्यामध्ये प्रचंड बेकारी आलेले बिल्डर्स लोक संपलेले किराणा दुकानदारापासून मटणवाल्यापासून चहावाल्यापासून सगळ्याच लोकांची आर्थिक अडचणीमध्ये त्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी इथली इंडस्ट्री पुनर्जी पुनर्जीवित करण्यासाठी मी प्रयत्न करतो त्याचबरोबर वाडा तालुका एम एम आय टी मध्ये घेण्यासाठी दोन्ही मुख्यमंत्र्यांकडे सातत्याने माझा सुरू आहे का ता वाडा तालुका एकदा एम एम आय टी मध्ये घेतला तर या निवडणुकीच्या आधी मेट्रोची घोषणा होईल अशा प्रकारे मला अपेक्षा होत्या परंतु कुठे अडथळे मला माहिती नाही सातत्याने मान्य मुख्यमंत्री मोदी यांनी रिमार्क पण दिले तात्काळ कुटप करा पण कोणतरी कोणाच्या तरी मनामध्ये असेल का वाड्याची प्रगती झाली तर आमच्या इकडे जमिनी घेतल्या त्याला कुठेतरी अडचणी निर्माण होऊ शकतो असं मला किंचूची मनामध्ये शंका येते कारण मुख्यमंत्र्यांनी दोन दोन वेळेस कमिशनरला सांगून सुद्धा जर होत नसेल तर कोणतरी पुढे तरी पाणी मोडतंय त्यामुळे वाडा एम एटी होत नसेल परंतु ती वाडा एम एटी मध्ये आपण त्याचबरोबर हॉस्पिटलबाबतही आपण वारंवार वाड्याच्या फॉलोअप घेतलेले त्याचेही लेखी पत्र आपल्याकडे वाड्याचं रुग्णालय सिव्हिलच्या धर्तीवरच झालं पाहिजे मोठा तालुका आहे विक्रमगड जव्हारहून येणारे पेशंट किंवा वाडा भिवंडी रस्त्यावर घडणारे अपघात बाजूला मनोर साईडला घडणारे अपघात होते रुग्ण इथे येऊन लवकरात लवकर बरे झाले पाहिजे त्यासाठी मी प्रयत्न करते वाडा मनोर रस्त्याबाबत मग अशी डॉक्टरांनी बोलले ते पूजन झालं या रस्त्याबाबत कॉन्क्रिटीकरण होण्याबाबत मी अनेक वेळा दादा मंत्री असल्यापासून आताच्या मंत्री महोदयांपर्यंत मुख्यमंत्र्यांपर्यंत मागण्या केली होती का हा रस्ता कॉन्क्रिटीकरण झाला पाहिजे बरे तुम्ही तुमच्या मर्दीतील कॉन्ट्रॅक्टरला द्या परंतु वाडा आमचं मुंबईला जे पन्नास मिनिटामध्ये ठाण्याला जायचो तो प्रवास परत सुरू झाला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केलेले त्याचबरोबर आता ती जाऊ काय करणार हे तर सरकारकडून या ज्या आम्ही गोष्टी बोलले ते तर खासदार झाल्यानंतर शंभर टक्के करून घेईल का उद्या कृषी विज्ञान केंद्र राहू दे एपीएमसी मार्केट वाढायला नवी मुंबई सरकार आणण्याचं असू दे ज्या ज्या गोष्टी सांगितल्या एम एम विषय राहू दे वाडा भिवंडी कॉन्क्रिटी करत असता तो आत्ताच मंजूर झाला त्याचा टेंडरही पावसाळ्यानंतर निघेल तोही रस्ता व्यवस्थित क्वालिटीमध्ये आपण सर्वजण करून देऊ मेट्रोबाबत आपण शंभर टक्के पॉझिटिव्ह त्याचीही मला खात्री होती की लवकरात लवकर होईल परंतु झाला नाही आरोग्य सुविधा पिण्याचे पाणी गाव तिथे तुम्ही लोकांना आश्वासन द्या माजी आशेल का माजी माजी आशेल मी तर खासदार म्हणून माझी जबाबदारी असेल का माझी एखादी ताई आरोग्य सुविधा वाचून तिच्या पोटातला बायसाईट मृत्युमुखी पावली तर त्याची सर्वस्वी जबाबदारी एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी असेल मी सांगणार नाही या जिल्हा परिषद सदस्याची आहे की या आमदाराची आहे ते एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी असेल एवढं मी तुम्हाला नक्कीच सांगतो या तालुक्यामधले जे जे रस्ते खराब असतील ते रस्ते व्यवस्थित करून देण्याची माझी जबाबदारी कोणी गरीब राहता कामाने अगदी ज्या ज्या सरकारच्या योजना आहेत ते शेवटच्या व्यक्तीपर्यंत मिळवून देण्यासाठी तिथे का माझे कोण कॉन्ट्रॅक्टर नसतील का कुठल्या फंडाचे मला कमिशन लागणार नाही कारण आजही जरी किती जीवन जगत असलो तरीसुद्धा आजही तुमच्या इतकंच मी या पत्र्याच्या तलतलत्या उन्हामध्ये बसलोले म्हणजे एवढी शरीराची माझी कॅपॅसिटी आहे आणि हे चटणी भाकरी खाऊन मी आनंदात आहे मी परवाचाच किस्सा छोटासा सांग मी जेवायला येणार बाबांना कॉल करतो बाबांचा कॉल लागत नाही बाहेर बाबा जेवण झोपले होते मी एका व्यक्तीला गेटवर उतरवलं तर सांगितलं शा शाळेवरती पत्रकार थांबले आहेत मी पत्रकारांची प्रेस कॉन्फरन्स घेतो तिथपर्यंत तू बाबांना मम्मीला सांग काहीतरी खिचडी भात वगैरे जेवण बनवून ठेव तो पत्र मित्र पण माझा बसला बाबांशी गप्पा मारत दोघेही गप्पा मारत बसले मला दहा बोईसरच्या कार्यक्रमाला निघायचं होतं मग घरी नव्हती तेही मला कळलेलं आहे आणि मग खारा बटाटा काय बनवलेलं होतं ते ब आम्ही गरम केलं आणि दोघंजण आनंदात मी आणि तो माझा मित्र जेवलो बाबा बाबांच्याच कामामध्ये होते तर तरी त्याच्यामध्ये आम्हाला काय दुःख वाटत नाही जे काय खायला माझ्या घरचा खूप लिमिटेड आहेत मी आपल्यात एका शेतकऱ्याचा मुलगा आहे मला आपलं दुःख आहे की जे शेतकऱ्याचं दुःख काय असतं शेतमजुराचं दुःख काय असतं व्यावसायिकांचं दुःख काय असतं या सगळ्या गोष्टीची मला कल्पना आहे मला काही गोष्टी नाही कळत का आपल्या तिथे काही लोक फितूर असतात आणि ते उगा स्टंट करण्यासाठी इकडून तिकडून लोक बोलून पिटेका घेतात परंतु मला एवढं दिसतं का मी चांगलं आहे तर माझ्या डोळ्याला सर्वच लोक चांगले दिसतात आणि या चांगल्या लोकांसाठी मला काम करायचंय शेवटच्या लोकांसाठी काम करायचंय प्रत्येक बाबासाहेबांच्या घटनेतील जी कल्पना आहे का प्रत्येक मतदार राजा हे दैवत असतं आणि या दैवताची पूजा करण्यासाठी मला लोकप्रतिनिधी व्हायचे त्यासाठी आपल्या आशीर्वादाची आपल्याला इतकंच सांगतो आहेत ते, ते, ते व्यवस्थित करू सरकारच्या शाळा आहेत त्याही व्यवस्थित करू पण माझ्या वाड्या तालुक्यासाठी परली विभागामध्ये एक चांगली सीबीएसई शाळा काढू एक सोनाला विभागामध्ये सीबीएसई शाळा करू मी ते भाऊजी आणि माझी बहीण बसलेले खुपरीचे सरपंच बसलेले आहेत यांनी जागा जर कुठे स्वच्छ विकत नाही घेतली तर मी माझ्या बहिणीच्या जागेमध्ये खोपरीला सी बी एस शाळा सुरू करेन परंतु आपल्या मुलांना शिक्षण देण्याचं काम मी करेन बाकी खानेवली पट्ट्यापासनं किंवा गोरा भागातले विद्यार्थी त्या झडफोडीला येतात परंतु वाड्याच्या काना कोपऱ्यातील विद्यार्थी ज्याप्रमाणे माझी मुलं शिकली आपल्या सर्वांची मुलं शिकली त्याप्रमाणे गोरगरिबाचा मुलगा ज्याला आई वडील त्याचाही मुलगा त्यांना सी बी एस शिक्षण देऊन त्यांनी स्वप्न पाहिले पाहिजे दादांनो दहा स्वप्न आपली खूप मोठी आहेत एक शिनमाई पाटील आणि एक हेमंत पाटील आपले दोन युपीएससी झाल्यानंतर किंवा एक तिसरे जीएसटी एस डेप्युटी कमिशनर झालेले आपले बंधू आहेत या तिघां मुलं काय समाजामध्ये जिथे जिथे अडचण आल्यानंतर त्यांची काय मदत होते ही मी स्वतःने अनुभवलेले तर अशा उच्च प्रशासनामध्ये आपल्याला आपल्यातील लोक गेली पाहिजे शिनमाई पाटील सर हे देशामध्ये एकोणचाळीस वेळ आले तर देशामध्ये दहा पहिल्या मध्ये येणारे विद्यार्थी आपल्याला या मातीतून घडवायचे आहेत तो कुठल्या जातीचा आहे कुठल्या धर्माचा आहे त्यापेक्षा त्याला सीबीएसईचं चांगलं शिक्षण देऊन त्याच्या डोक्यामध्ये स्वप्न घालून ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्याच्याबरोबर आपल्याला जायचं आहे या जगामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नाही मग त्यांनी काय सांगितलं मला माहिती नाही पण मी तीनच उदाहरणं सर्वांना सांगत असतो तुम्ही आम्ही प्रत्येकजण मी शेतकऱ्याचा मुलगा मी शेतमजुराचा मुलगा मी गरीब मी ड्रायव्हरचा मुलगा मी किल्लरचा मुलगा मी घरकाम करणारे बाईकची मुलगं मी कसं शिक्षण देणार तर दादा नव्हत दायन ज्या मुलाला आई नव्हती लहानपणी गेली होती ज्या मुलाचे वडील इंजिनिअरिंग शिक्षण घेत असताना गेले आपल्या शशांक ठाकरे माझी त्याची भेट करून दिली त्या मुलाला युपीएससी करून आय पी एस ऑफिसर बनवणारी आपली चिंता होती <laughs> मुलींच्या कचरा ढिगामध्ये कचरा उचलल्याने तिच्या आईचा वडिलांनी मर्डर केला वडील जेलला आई गेली होती अक्षरशः आपण कल्पनाही करू शकत नाही अशा अवस्थेमधली त्या मुलीला उचलून आपली जिजाऊ आणते आणि तिला हॉटेल हो पुढचं शिक्षण करून तिला हॉटेल हो मॅनेजमेंटचं शिक्षण देते आणि आज एका फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये हो ती नोकरी करते तिला नोकरीला लावणारी आपली तिसरी घटना तर आपल्याला <laughs> सांगतो आपल्याच भागातील आदिवासी मुलगी मुळजी बारमाल नावाची तिचं लग्न वागले स्टेट भागात ठाण्याच्या मुलूंच्या बाजूला करून दिलं होतं अगदी एकोणीस वर्षाची ती तरुणी होती सुक्या गुन्ह्या गोविंदात नवरात्री आणि सासू संसार चालला होता आणि तेवढ्यातच नवरा तिच्या पोट्यात अडीच महिन्याचं बाळ असताना दौरा तिचा निधन होतो हार्ट अटॅकने जातोय त्या मुलीची काय अवस्था असेल सासू तिला धीर देते तिला ठेवलं जातं ठेवल्यानंतर ती गंमत सांगतोय तर त्या मुलीला जे लोकांची धुणी बांडी करायची ती मुलगी तिला जिजाऊ भेटते आणि जिजाऊ मिळाल्यानंतर जिजाऊच्या पोलीस अकॅडमीत देते आणि पाच सात हजार रुपये त्या दोघीजणी मिळून तिघेजणं गुन्ह्या गोविंदाने शिकत असतात अशा राहत असतात अशा वेळेस तिला जिजाऊचा आधार भेटतो ती जिजाऊच्या पोलीस भरती केंद्रामध्ये येते पोलीस भरती केंद्रामध्ये आल्यानंतर तिला क्लासला थांबत नाही म्हणून आमचे परेशर केदार सर विचारतात का थांबत नाही त्यावेळेस ती सांगते का मला रडायला लागते का मला धुली माटी केली नाही तर माझं पूर्ण उपाशी राहील तिला त्याच दिवशी आधार देणारी आपली दिला हो का तू सात हजार रुपये तू आणि सासू का तुला पंधरा हजार रुपये घे परंतु तू पूर्ण दिवस इथे थांब अभ्यास कर आणि तीच मुलगी नंतर आपण झडपुडीला आणतो मुंबई महानगरपालिकेमध्ये अग्निशमक दलाची भरती निघते आठशे जागा एकशे नऊ विद्यार्थी आपल्या अकॅडमीतून लागतात त्यामध्ये ती त्या मोहिनी भारमाली लागते हे काम तुमचं आमचं हे हे आपल्या काम लोकांना आपल्याला काही फोटो सांगायचं नाही आपण थाती डोकपणे सांगतो वाड्याचा ग्रीन पार्क नावाचं हॉटेल जे दारूचं दुकान होतं लॉजिंग अँड बोटिंग होते तिथे कुठलीच चांगली गोष्ट होत नव्हती तिथे आज साठ मुलांना नोकऱ्या देणारे ते अकॅडमी झालेले शेकडो हजारहून जास्त मुलांना स्पर्धा आय टी आय करणारे ती मुलं आहेत चार हजारहून आमच्या भगिनी तिथे शिक्षण घेताना शिक्षण देऊन ती स्वतःच्या पायावर उभ्या चार हजार एकशे बासष्ट भगिनी करणारे पायावर उभी करणारे आपली तिथं आपल्याला प्रत्येकाला मायक्रो प्लॅनिंग करायचं आहे घरभेती तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातही होते किंवा सर्वांच्या बाबासाहेबांना त्रास देणारे होते परंतु आपल्याला बाबासाहेबांचा इतिहास सांगायचा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगायचा आहे का बाबासाहेबांची माहिती जाधवसाहेबांनी किती आहे मला माहिती नाही परंतु मला एका पत्रकाराने माहिती आणून दिली ती माहिती ऐकून ते एकोणीस पॉईंट बघून मी आतमध्ये झालो का जगापुढे फक्त आपण घटनात मांडतोय जगापुढे संविधानात बघतो देशामधले देशामधले देशा पहिले अर्थतज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते की ज्यांनी जगातल्या दोन दोन युनिव्हर्सिटीतनं अर्थशास्त्रामध्ये पीएच डी केली होती जगामधले इतके हुशार व्यक्ती होते इंग्रजांनी रिझर्व्ह बँकेची निर्मिती करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते का त्यांनी इंग्रजांनी त्यांचा सल्ला घेतला सल्ला घेतल्यानंतर त्यांनी ती भारतीय बँक ओपन केली मग मा आज महिलांना काळामध्ये जी सुट्टी मिळते ती सुट्टी देणारे बाबासाहेब होते आज चौदा चौदा तास सोळा सोळा तास ता लोकांना काम करायला लागायचे त्या लोकांना अगदी आठ तासावरती किमान वेळ ठरवून देणारे किमान वेतन ठरवून देणारे बाबासाहेब होते प्रॉव्हिडंट फंडचे निर्माते बाबासाहेब होते आज ज्या कामगार संघटना दिसतात त्या कामगार संघटनाचे निर्माते बाबासाहेब होते कुठे जिथे जिथे आपण बघतोय तिथे तिथे बाबासाहेबांच्या विचाराने देश चालतो मी तर अगदी अभिमानाने सांगतो बाबासाहेब जर आज आपल्या देशामध्ये असते आणि त्यांच्या सल्ल्याने आपला देश चालला असता तर जे आर्थिक कुचंबाना जे कोविड काळापासून किंवा नोटबंदी पासून आपल्या देशाने झालेले ते अतिबाद झालेले असते जगातील सर्वात मोठी आर्थिक सत्ता असलेला आज आपला देश झाला असता परंतु लोक बाबासाहेबांचे विचार तुसाला निघालेले अशा वेळेस आपण बाबासाहेबांचे जे ज्ञान आहे ते प्रत्येकाने प्रत्येकाच्या हो हृदयामध्ये ठेवलं पाहिजे वाचलं पाहिजे आणि वाचून मनामध्ये न ठेवता समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे कारण हा समाज आपला आहे ज्या सर्व जाती धर्मांना बाबासाहेबांनी न्याय दिलेला आहे त्या बाबासाहेबांच्या विचारावरती आपली जिजाऊ चालते छत्रपती शिवाजी महाराजांच्या जिजाऊच्या विचारावर आपली जिजाऊ चालते आपण कधी जाती भेद धर्मभेद न करता हा समाज माझा आहे आणि या समाजातील प्रत्येकाला स्थान कसं मिळेल चांगलं मिळेल यासाठी आपण या प्रयत्न करतो मंदाताही बसल्या स्टेजवरती मंदाता तुमची मुलगी का सोन तरी आदिवासी सेवा मंडळाला लागली ना पैसे घेतले का जिजाऊकडनं एक रुपया घेतला का या गोष्टी समाजापुढे मांडा जिजाऊ कधी कुठल्याही नोकरीचा मोबाईल त्या त्या व्यक्तीने समाजाचं काम केलं पाहिजे तसंच समाजालाही सांगा मतदानाचे पैसे घेऊ नका कोणाच्या भूलदापाला बळू पडू नका तुम्हाला जर लोकप्रतिनिधीकडून काम अपेक्षित असेल तर तुम्ही पहिल्यांदा स्वाभिमानाने जगायला शिका तुमच्या मुलांच्या शिक्षणाचा विषय दिजाऊ करते निलेश सामरे करतोय तुमच्या सर्वांच्या आरोग्याची काळजी निलेश सामरे घेतोय स्वयंरोजगाराबाबत महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना उभं करण्याचा जिजाऊ करते तर तुटपुंच्या फायद्यासाठी कृपया आपण स्वार्थ बाजूला ठेवा एवढे सर्वांना कळकळची विनंती करा काळ वाईट आहे काही लोक बोलतील काही कुत्री भुकत असतात त्या कुठल्याही भुकण्या कुत्र्याकडे चालू नका हाती चले बाजार फुके कुते आजार हा एकच विचार डोक्यात घ्या त्यांना कोणालाही आपल्या नावाशिवाय त्यांचं सकाळी पोट भरत नाही अशा कुठल्याही व्यक्तीला प्रतिनिधित्व देऊ नका त्यांना मोठं करू नका आपली लढाई खूप मोठ्या लोकांची आहे आपण लढाई लढतोय ते आपल्या मायबाप एकवीस लाख मतदारांसाठी लढतोय त्याच्यामुळे अशा भुकणाऱ्या कुत्र्याकडे वाडेकरांना सांगतोय अजिबात लक्ष देऊ नका कोणी काय स्टेटस ठेवले कोणी काय बातम्या लावल्या कोणी काय लावलं बरेच लोक आहेत ते अर्धी बिर्याणी मी दिलेल्या बिर्याणी अर्धी बिर्याणी घरी घेऊन जाणार आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका ही तुम्हाला कळकळीची विनंती करतोय कोणालाही विनंती काम शेवटच्या माणसापर्यंत आपण पोहोचूया आपण एका विचाराने पोहोचूया प्रशासनाला प्रत्येकाला प्रशासनाला कळत आहे संपूर्ण प्रशासन आपल्या बरोबर आहे कारण त्यांना कळतंय जाऊ नक्की काय काम करते एक शेतकऱ्याचं काय काम करतं आणि त्यामुळे आपला प्रत्येक कार्यकर्ता मी अभिमानाने सांगतो प्रत्येक कार्यकर्ता जसं मी बाबांबरोबर आहे तसा प्रत्येक कार्यकर्ता राहू ते आमची भगिनी राहू ही सासू सासऱ्या बरोबर तसेच आई आईबाबा बरोबर तसेच राहतात हीच ताकद आपली अशा रंग्या उद्यामध्ये महाराष्ट्रातल्या कुठल्या पक्षामध्ये भरणुकाने मिटिंग घेण्याची ताकद नाही एवढं नक्कीच पटाने सांगतो मी कुठल्याच पक्षामध्ये दुपारी ताकद घेणार परंतु दुपारी आणि संध्याकाळची सभा घेते आपल्यातील चार पाच लोक जेंट्स चार पाच लोक लेडीज संध्याकाळच्या शहापूरच्या सभेला या तिथल्याही विचारांची देवाणघेवाण घ्या कारण शहापूरची बरीच लोक इकडच्या फार्म हाऊसला भामडे घेऊन येतात काहीतरी त्यांना फसवण्याचा प्रयत्न करतात ते एकदा शहापूरची जनता किती मोठ्या प्रमाणात आपल्या बरोबर आहे याचाही तुम्ही सर्व जर अभ्यास करा आणि कोणालाही टीका टिप्पणी करण्यापेक्षा ज्याला त्याला प्रत्येकाला त्याचं काम करू दे राजकीय पक्षाचं मी अगदी अभिमानाने आपल्याला सांगतो ज्याला कोणाला हृदय ज्याला कोणाला जिजाऊचं खरं खुरं काम आहे कारण जिजाऊ काय कोणाच्या पैशावर नाही झालेली जिजाऊ कुठल्याच व्यक्तीकडून एकही रुपया न घेता काम करते त्याला कोणाला हृदय ते एकवीस लाख मतदारापर्यंत आपण पोहोचा ज्याला हृदय तो शंभर टक्के निलेश सांबरेला मतदान करणार आहे तुम्ही फक्त जाऊ तर कार्य आपलं तेपर्यंत पोहोचा एवढी विनंती करतो आणि वाड्यामधून किमान मला साठ हजार मतांची मिळाले पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे त्यासाठी आपण प्रत्येकाने प्रयत्न करा प्रत्येकाने शंभर शंभर मतांचं गेरेज के केली तर मला वाटतं काहीही कठीण नाही आहे त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित प्रयत्न करा या उन्हामध्ये आपण सकाळपासून बसल्या त्याबद्दल ते दिलगिर व्यक्त करतो परंतु आपण सर्व शेतकऱ्यांचे पोरं आहोत शेतकऱ्यांचे नातेवाई घरचे आहोत त्यामुळे आपल्याला रोजच ऊन पा पाहायची सवय परंतु जसं बघाशी साहेब बोलले आपल्याला वाड्याला शांघाई बनवायचे नाही तर आपल्याला भिवंडी लोकसभेला शांघायसारखं बनवायचं आहे जिथे दर पंधरा दिवसांनी एक ताई पोटातल्या बाया बाळासाहेब मरण पावते दररोज दोन ते तीन कुपोषणाने बालमृत्यू होतात रेल्वेची परिस्थिती बघाल तर एकही लोकल न वाढल्याने शहरीकरण बदलापूर राहू दे आसंगा राहू दे कसारा राहू दे प्रचंड वाशिम राहू दे वाढलेले आणि अगदी कोमूळ कोमळ लोक त्या आमच्या भगिनी राहू दे बांधव राहू दे त्या ट्रेनने प्रवास करतात या सर्व थांबायचा था असेल तर आपल्याला एक चांगला लोकप्रतिनिधी चांगला कार्यकर्ता आपल्याला द्यायचा आहे आणि तो, तो माझ्या रूपाने नक्कीच तुम्हाला सांगतो का देशाला अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम तुम्हाला माझ्या आई वडील आणि सर्व वडीलधारी आणि सर्व भगिनींसमोर शब्द देतो आणि नक्कीच तसं काम मी करेल एवढं मी थांबतो जय जय महाराष्ट्र जय धन्यवाद साहेब नक्कीच और कुत्ते भोके हजार